तर राज्य सरकारकडून नेमकं कसं काय हे आंदोलन जे आहे ते थांबवण्याच्या दृष्टीने कशी पावलं टाकली जाणार आहेत, राज्य सरकारकडनं नेमकं काय केलं जाणार आहे आपण बघूया. मराठा आरक्षणासाठी नवा जीआर काढण्याची सरकारची तयारी सुरू आहे अशी माहिती सूत्रांकडून कळते. कुणबी प्रमाणपत्रासाठी नातेवाईक किंवा कुणबी प्रमाणपत्र धारक यांच्या ॲफिडेव्हिटवर आरक्षण लागू करण्याचा विचार आहे. याशिवाय कुणबी नोंदणी पडताळणीसाठी तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर नवीन छाननी समिती ही स्थापन करण्यात येईल. ही पावलं आता राज्य सरकारच्या वतीने टाकण्यात येतील अशी माहिती सूत्रांकडून समजते. वेदांत नेब आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. वेदांत, आपण बघतोय की महत्वाचे मुद्दे समोर येत आहेत आणि या अनुषंगाने आता सरकार जी आहे ती पावलं टाकताना बघायला मिळेल. ही प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे, ह्याला काही स्पेसिफिक मुदत, डेडलाईन काही ठरवण्यात आली आहे?
मराठा आरक्षण उपसमितीची बैठक आपण बघतोय कालपासून या बैठका होत आहेत.
हो.
त्याशिवाय कायदेशीर सल्ले सुद्धा घेतले जात आहेत, महाधिवक्त्यांसोबत सुद्धा चर्चा या उपसमितीने केली आणि त्यानंतर आता नेमकी काय पावलं टाकायची, कारण एक तर manoj jarange Patil यांची मागणी आहे की सरसकट मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या आणि कुणबी प्रमाणपत्र त्यांना तातडीने दिले पाहिजे.
हम्म हम्म
तर ही मागणी पूर्ण होऊ शकत नाही, कारण आधीचे जे न्यायालयाचे निकाल आहेत त्यामध्ये सरसकट मराठा हा कुणबी होऊ शकत नाही अशा प्रकारचा पेच निर्माण झालेला आहे आणि त्यामुळेच ही मागणी पूर्ण कशी करायची आणि हा तोडगा याच्यावर कसा काढायचा, यावर मग एकतर नवीन शासन निर्णय जारी करायचा आणि ज्या शासन निर्णयामध्ये ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांची जवळपास पूर्तता केली जाऊ शकते.
हो. हम्म हो.
दुसरं म्हणजे कुणबी प्रमाणपत्र सुलभतेने देण्यासाठी म्हणजे एकतर नातेवाईक असतील गावातील त्यांचा विचार केला जाईल किंवा मग जे कुणबी प्रमाणधारक आहेत त्यांच्या ॲफिडेव्हिटवर हे आरक्षण प्रमाणपत्र दिलं जाईल.
हो. हम्म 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 बरोबर.
आणि तिसरं म्हणजे गाव पातळीवर स्क्रुटिनी करायची, म्हणजे आतापर्यंत आपण बघत होतो की राज्य पातळीवर ही स्क्रुटिनी होत होती कुणबी प्रमाणपत्राची, तर कुणबी नोंदींची स्क्रुटिनी आता ग्रामपंचायत लेवल किंवा गाव पातळीवर केली जाईल.
हो. हम्म
आणि आता हा सगळा मसुदा म्हणजे शासन निर्णय जारी करण्याआधी हा सगळा मसुदा manoj jarange Patil यांना दाखवला जाईल आणि त्यानंतरच हा शासन निर्णय जारी केला जाऊ शकतो. आता अशा प्रकारची पावलं ही शासन राज्य सरकारकडनं टाकली जात आहेत, मात्र ही तातडीने टाकली जावी, कारण आताही आपण बघतोय कोर्टाने सुद्धा काही राज्य सरकारला प्रश्न विचारले होते आणि त्यानंतर आता कोर्टाच्या या सगळ्या निरीक्षणानंतर राज्य सरकार सुद्धा तातडीने पावलं टाकेल आणि यावर तोडगा काढण्यासाठीचा प्रयत्न करेल. अश्विन.
वेदांत, धन्यवाद या माहितीबद्दल. बातमीचे अपडेट जाणून घेतच राहू.